नमस्कार, मी आहे रजत. स्वागत आहे तुमचे इंटरनेट कॅफमध्ये. जर तुमच्या बँक खात्याला आधार DBT plus NPCI नाही आहे, तर तुम्ही 2025मध्ये तुम्ही घरी बसून बँक खात्याला DBT NPCIला लिंक करू शकता. त्यासाठी कोणत्याही बँकेत जायची गरज नाही. 10 मिनिटात तुम्ही बँक खात्याला DBT link करू शकता. त्यानंतर कोणतेही सरकारी पैसे, जसे की PM किसान, यानंतर स्कॉलरशिपचे पैसे किंवा पेन्शन आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे ते तुमच्या खात्यात जमा केले जातो. याच व्हिडिओमध्ये तुमच्या बँक अकाउंटला आधार DBT plus NPCI link आहे की नाही आहे, अगर लिंक नाही आहे तर आपण ते कसे करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सर्च करायचे आहे NPCI. हे तुम्ही सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशी पहिली साईड ओपन होतो, National Payment Corporation of India. तुम्हाला याच्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज येतो. त्या पेजमध्ये तुम्हाला कंझ्युमर हे नाव दिसून येतो. या कंझ्युमरवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर त्याच्याच खाली तुम्ही बघू शकता भारत आधार सीडिंग. भारत आधार सीडिंग याच्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज येतो. तुम्हाला याच्यामध्ये आधार सीडिंग किंवा डिसीडिंग या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कस्टमरचे आधार नंबर ॲड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला येथे सीडिंग या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तुमची बँकेचे नाव निवडायचे आहे, जशी सेंट्रल बँक. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्डला कोणतीच बँक लिंक नाही आहे, तर हे पहिले ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या बँक अकाउंटचे येथे तुम्हाला येथे तुमचे बँक अकाउंट नंबर टाकायचे आहे आणि कन्फर्म अकाउंट नंबर आहे याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते टाकायचे आहे आणि याच्यावर टिक मार्क करून तुम्हाला हे कॅपचे फिल करायचे आहे. कॅपचा फिल झाल्यावर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असतो त्याच्यावर 6 अंकी OTP येतो.